शिरपूर न्यायालयाकडून अंजली दमानिया यांच्याविरुद्ध वॉरंट जारी. शिरपूर न्यायालयाने माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्यावर दोन हजार सोळामध्ये केलेल्या कथित निराधार आरोपण प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांच्याविरुद्ध बी डब्ल्यू वॉरंट जारी केले आहे. या प्रकरणात डॉक्टर मनोज महाजन यांनी मानहानीचा खटला दाखल केलाय दाखल केला होता. आज सुनावणी दरम्यान दमानिया उपस्थित नसल्याने न्यायालयाने त्यांना तेवीस सप्टेंबरपर्यंत हजर राहण्याचे आदेश दिले आहेत.
मी डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणावीस या दरम्यान अंजली दमानिया यांनी तत्कालीन महसूल मंत्री माननीय श्री एकनाथरावजी खडसे साहेब व भारतीय जनता पार्टीच्या बदनामी करून आबरू नुकसानीचा दावा आम्ही या शिरपूर न्यायालयात दोन हजार एकोणावीस साली दाखल केलेला होता. तर तत् सदरवेळी अंजली दमानिया यांनी माननीय उच्च न्यायालयाचा त्यांना स्टे मिळालेला आहे असे त्यांनी कथन वेळोवेळी इथे शिरपूर न्यायालयात केलेले होते. परंतु गेल्या सहा वर्षात आम्ही त्याचा पाठपुरावा करत असून करत आलोत, परंतु त्यांनी आतापर्यंत शिरपूर न्यायालयात सबळ पुरावा किंवा स्टे असल्याचे कोणतेही कारण न न देता व तसेच त्यांना त्यावेळी तत् तत्कालीन वेळी त्यांना देण्यात आलेल्या वॉरंट चीही त्यांनी पूर्तता न्यायालयात केली नाही केली नव्हती. या कारणे दिनांक एक ऑगस्ट रोजी माननीय न्यायालय शिरपूर च्या न्यायमूर्तींनी त्यांना बी डब्ल्यू वॉरंट इश्यू केलेले आहे.